नमस्कार. पाणी हा आपल्या आहारातला एक अतिशय महत्त्वाचा घटक. पाणी म्हणजे जीवन असं उगीच म्हटलेलं नाहीये. पाण्याचे आपल्या शरीरासाठी अनेक प्रकारचे फायदे आहेत आणि हे पाणी जर का आपण पुरेसं घेतलं नाही तर त्याचा निश्चितच आपल्याला त्रास होऊ शकतो. बऱ्याच जणांचं असं होतं की पाण्याचं प्रमाण अतिशय कमी आहारामध्ये ठेवलं जातं, कळत नकळत खूप कमी पाणी आहारात घेतलं जातं. तर पाणी किती प्यायला पाहिजे ह्याचा रूल जर का म्हणायचा झाला तर साधारण 8 ते 10 ग्लास किंवा उन्हाळ्यामध्ये 12 ते 15 ग्लास पाणी आहारात घ्यायला हवं. पण सोपी ट्रिक म्हणजे लघवीचा कलर बघायचा, तो जर का पाण्यासारखा किंवा फिकट पिवळा असेल तर पाणी पुरतंय, डार्क कलरची लघवी होत असेल तर पाणी जास्ती घ्यायला हवं. पण मग पाणी जास्ती घ्यायला हवं असं म्हणताना ते जास्ती घ्यायचं कसं किंवा पाणी प्यायचं लक्षात ठेवायचं कसं हा प्रश्न अनेकांना पडतो. मग अशा वेळेला ह्या सोप्या टिप्स तुमच्या कामी येतील. सगळ्यात पहिली टिप महत्त्वाची म्हणजे पहिल्यांदा तुम्ही पाणी किती पिता ह्याची नोंद करा. तुम्ही खरंच 8 ते 10 ग्लास पाणी पिता का किंवा दिवसभरामध्ये किती लिटर पाणी पोटात जातं ह्याची पहिल्यांदा नोंद करा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला यासाठी खरंच वेगळे प्रयत्न करायची गरज आहे का. जर तुम्ही पाणी कमी पित असाल तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा जवळ पाण्याची बाटली कायम ठेवा. अनेकदा असं होतं की आपल्याला तहान लागते पण बाटली जवळ नसते किंवा जवळ पाणी नसतं किंवा पाणी असतं पण ते किती शुद्ध आहे किती चांगलं आहे ह्याची आपल्याला खात्री नसते, त्यामुळे आपण पाणी प्यायचं टाळतो. त्यामुळे आपल्या घरची पाण्याची बॉटल एक जवळ असलेली कायम चांगली. त्यानंतर दुसरी ट्रिक म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये अलार्म असेल तर साधारण तासाभराचा किंवा 1.5 तासानंतरचा 2 तासानंतरचा अलार्म तुमच्या घड्याळामध्ये लावून ठेवा. अलार्म वाजला की पाणी प्यायचंय हे तुमच्या नक्की लक्षात येईल आणि थोड्या दिवसांनी तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल आणि तुम्ही पुरेसं पाणी प्यायला लागाल. हल्ली मोबाईलवरती अनेक ॲप्स आलेत किंवा ॲप्लिकेशन्स आलेत, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही तुमचं water intake टाकून त्याला तुम्हाला रिमाइंडर द्यायला सांगू शकता. त्यानंतर जर का पाणी प्यायला तुम्ही सारखे विसरत असाल तर पाण्याच्या बाटल्या भरून ठेवा. जर का तुम्हाला 2 ते 3 लिटर पाणी दिवसभरातनं प्यायचंय तर तुमच्या डोळ्यासमोर 3 बाटल्या सकाळी भरून ठेवा आणि त्या तिन्ही बाटल्या दिवसभरात संपल्या पाहिजेत असं तुमचं टार्गेट ठेवा. आणि मग दिवसाचा वेळ विभागून घ्या. साधारण 1/3 दिवस संपेपर्यंत पहिली बाटली संपली पाहिजे, मधला दिवसाचा वेळ संपेपर्यंत दुसरी बाटली संपली पाहिजे आणि रात्रीचा शेवटचे काही तास संपेपर्यंत तिसरी बाटली. अशा प्रकारे तुम्ही पाण्याचा इंटेक तुमचा वाढवू शकता. त्यानंतर जर तुम्हाला नुसतं पाणी प्यायला आवडत नसेल किंवा कंटाळा येत असेल किंवा लक्षात राहत नसेल तर पाण्याऐवजी पाण्यामध्ये काहीतरी थोडंसं घाला. म्हणजे फॉर एक्झाम्पल लिंबू पिळा, की लिंबू पाणी लोकांना आवडतं, टेस्ट त्याची आवडते. किंवा कोकम घालून पाणी प्या, आवळ्याचं सिरप घालून पाणी प्या किंवा थोडंसं जलजिरासारखं करून तुम्ही पाणी पिऊ शकता, ताक पिऊ शकता, नारळ पाणी पिऊ शकता. असे हे पाण्याला जे वेगवेगळे पर्याय आहेत ते पर्याय निवडायला काही हरकत नाही. पण हे करताना एक काळजी घ्यायला हवी, ती म्हणजे खूप साखर जास्ती घालणं, मीठ पाण्यात जास्ती घालणं हे टाळायला हवं. नाहीतर सरबतांच्या नावाखाली आपल्या शरीरात खूप जास्ती साखर आणि मीठ जाऊ शकतं आणि त्याचा त्रास होऊ शकतो. या व्यतिरिक्त चहा, कॉफी पाण्यासारखं दिसेल किंवा वाटेल लिक्विड आहे किंवा कार्बोनेटेड बिवरेजेस किंवा शीतपेय वॉटरी किंवा लिक्विड आहेत, पण ते पाणी शरीरासाठी उपयोगाचं नाही, कारण त्यातलं कॅफिन किंवा सोडा हा शरीरासाठी अतिशय घातक आहे. त्यामुळे पाण्याऐवजी इतर द्रवपदार्थ निवडताना ते काळजीपूर्वक निवडा. त्याच्यानंतर पुढची टिप म्हणजे तुम्ही आहारामध्ये असे पदार्थ घ्या की ज्याच्यामध्ये पाणी पुष्कळ आहे, मूळतः पाणी आहे. म्हणजे जसं की फळं, की कलिंगड आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे, या फळांमध्ये भाज्यांमध्ये पाणी ऑलरेडी भरपूर जास्त प्रमाणात आहे आणि ही फळं सगळी हेल्दी सुद्धा आहेत. त्यामुळे ही फळं तुम्ही आहारातला त्याचा इंटेक वाढवलात की आपसुकच तुमचा पाण्याचा इंटेक सुद्धा वाढेल. तर अशा काही छोट्या छोट्या ट्रिक्स आणि टिप्स वापरून तुम्ही आहारातला पाण्याचा इंटेक तुमचा वाढवू शकता. तर पहिल्यांदा नोंद करा पाणी किती पिताय आणि ते हळूहळू वाढवत नेऊन तुमच्या लघवीच्या रंगाकडे लक्ष ठेवत पाण्याचा पुरेसा आहारामध्ये समावेश करा आणि कमी पाणी घेतल्यामुळे होणाऱ्या त्रासापासून आधीच स्वतःला वाचवा. धन्यवाद.